शेती प्रकल्पग्रस्त कामगार, प्रकल्पग्रस्त शेतकरी आणि शेतमजुराच्या तथा कार्यरत कामगारांच्या न्यायिक हक्कासाठी कामगारांना कामावर परत घ्या, नाहीतर जमिनी परत करा या मागणीसाठी आज सोमवारी उसगावजवळील गुप्ता एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड तथा हस्तांतरित company Vidarbha mineral and energy private limited विरोधात कामगारांनी विजयक्रांती, जेईपीएल पॉवर स्थायी कामगार संघटना आणि राष्ट्रीय मजदूर काँग्रेस इंटकचा नेतृत्वात धरणे आंदोलन केले. सन दोन हजार आठ ते नऊ या दरम्यान गुप्ता एनर्जी पॉवर या कंपनीचे उसगाव, शेणगाव, वढा, पांढरकवडा आणि घुग्घुस परिसरातील शेतजमिनी संपादित केल्यात. शेतकऱ्यांना शेतीचा मोबदला आणि परिवारातील सदस्याला कंपनीत स्थायी नोकरी असा करार करून शेतकरी कामगारांना नोकरीसाठी सन दोन हजार बारा ते तेरा यामध्ये रुजू करण्यात आले. कंपनी एक ते दीड वर्ष चालवून काही कारणास्तव कंपनीकडून उत्पादन बंद करण्यात आले. शेतजमिनींवर आश्रित शेतकरी कामगारांना स्थायी नोकरीचे आमिष दाखवून त्यांच्या जमिनी कमी बाजारभावापेक्षा कमी किमतीत घेतल्या गेल्यात. नंतर काही वर्षातच कंपनीने स्वतःला दिवाळखोर घोषित केले. कंपनी बंद झाल्यामुळे शेतकरी कामगारांचा रोजगार गेला. सध्या गुप्ता एनर्जी एनसीएलटी कोर्टानुसार परिवलनाचे सर्व हस्तांतरित अधिकार विदर्भ मिनरल्स अँड एनर्जी कंपनीकडे आले आहेत. कंपनीकडून प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना डावलण्यात आले आहे. त्यामुळे संतप्त शेतकरी कामगारांनी आंदोलन केले. या आंदोलनात कामगार उपस्थित होते.
दोन हजार नऊ यावर्षी गुप्ता एनर्जी या कंपनीने आमच्या जमिनी कवडीमोल भावाने हस्तांतरित केल्या आणि त्या मोबदल्यात आम्हाला पर परमनंट नोकरीचे स्थायी स्वरूपाची नोकरी देऊ अशी आश्वासन आणि लेखी करारसुद्धा आमचे झालेले आहे. दोन हजार बारामध्ये आम्ही एकशे तीन कामगार तिथे रुजू झालो. रुजू झाल्यानंतर दोन ते तीन वर्ष आम्हाला काम आम्ही रे रेग्युलर करत होतो. दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा या कालावधीमध्ये आम्ही तीन वर्ष बिनपगारी काम केले. त्यानंतर कंपनीने कुठलीही पूर्वसूचना न देता आम्हा सगळ्या कामगारांना गेट बंद करून बाहेर केले. त्यानंतर आमचा पी एफ वगैरे सगळ्या गोष्टी पूर्ववत न करता किंवा त्या त्याच्या ज्या डॉक्युमेंटरी आहे ते क्लिअर न करता ते सगळं पेंडिंगमध्ये ठेवलं आहे. आणि आता तीन वर्ष झाले कंपनीने मेंटेनन्सच्या नावावर काम चालू केलं आहे आणि आम्ही त्यांना वारंवार निवेदन करत आहोत की आम्हाला पूर्ववत कामावर घ्यावे, तरी कंपनी वारंवार आम्हाला टाळाटाळ करत आहे आणि काही ना काही बहाणे करत आहे. त्यामुळे आम्हाला आज हे आंदोलन करावं लागले. आता हे आंदोलन जोपर्यंत आम्हाला हे लोक किंवा कंपनी कामावर पूर्ववत घेणार नाही, हे आंदोलन असेच चालू राहील.
गुप्ता कंपनी दोन हजार एकवीसमध्ये हस्तांतरित हस्तांतरित केली. त्यानंतर आम्ही त्यांना वारंवार विनंती करून, आयुक्ताकडे कंप्लेंट करून सर्व काही झालं आहे, परंतु यांनी अजिबात आम्हाला अम, न्याय दिला नाही. त्याच्यामुळे आता आम्हाला ह्या आंदोलनाला <clears throat> आंदोलन करावं लागलं आहे. याचा याचा सर्वस्व जबाबदारी ही कंपनी प्रशासन आहे आणि त्यामुळे आम्ही आता सर्वांनी निर्णय घेतला आहे, जोपर्यंत आमचा निर्णय लागणार नाही तोपर्यंत हे हे आंदोलन चालू राहील. यासाठी सर्वस्व जबाबदार कंपनी आहे आणि आज जोपर्यंत आमचा नि रिझल्ट लागणार नाही, कंपनी प्रशासन आम्हाला पूर्ववत कामावर घेणार नाही, तोपर्यंत हे आंदोलन असं चालू राहणार.